श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे अशी कमेंट करा, भाग्यवंत ठराल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. देव म्हणत आहे, तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत वाचण्यात यशस्वी झाल्यास तुमच्या आशीर्वादांचा मार्ग उघड केला जाईल, त्याकडे दुर्लक्ष करू नका अशी मी तुम्हाला विनंती करते. कृपया हा व्हिडिओ लाईक करून तुमचा पाठिंबा दर्शवा. देव घोषित करतो की तुमचे कुटुंब नवीन सुरुवातीच्या उंबरठ्यावर आहे. चिंता, निराशा आणि आर्थिक संघर्षाचे दिवस लवकरच भूतकाळातील गोष्ट होतील. त्याच्या जागी तुम्हाला आनंद, समृद्धी आणि अनपेक्षित चमत्कार आढळतील. रोमांचक आणि उल्लेखनीय बातम्या तुमची वाट पाहत आहेत. कोणीतरी तुम्हाला नवीन घर भेट देणार आहे. तुमच्या वडिलांची इच्छा आहे की तुम्हाला शांत आणि निर्मळ ठिकाणी घेऊन जावे. या चमत्काराचे साक्षीदार होण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमचा देवावर विश्वास असल्यास आत्ताच आपला संदेश लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई परमेश्वरा तुमच्यावर माझ्यावरती पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. तुम्ही चांगले आरोग्य, सकारात्मक मानसिकता, भरपूर यश, भरभराटीचे नाते, अर्थपूर्ण संबंध, शांतता, आध्यात्मिक आणि मानसिक वाढ आणि आर्थिक समृद्धीची अपेक्षा करू शकता. तुम्ही आशीर्वाद, यश आणि देवाची कृपा अनुभवाल. तुम्ही प्रत्येक अडथळ्यावर मात कराल आणि मजबूत व्हाल, विशेषतः जेव्हा तुम्हाला हे समजेल की तुमच्या पुनरागमनासाठी हा एक पायरीचा दगड होता. सर्व गोष्टी तुमच्या भल्यासाठी एकत्र काम करत आहेत. जर तुम्ही हे पाहत असाल तर याचा अर्थ तुम्हाला जीवनात दुसरी संधी, तुमची स्वप्ने जगण्याची संधी मिळणार आहे. ही संधी गमावू नका. यावर विश्वास ठेवा आणि 1010 टाईप करून दावा करा. कोणाच्याही राहणीमानावरून मत बनवू नका, कारण मनाची श्रीमंती एखाद्याला झोपडीमध्येही अनुभवायला मिळते.
विश्वास असल्यास गॉड is great type करा. दगडासारख्या कठीण परिस्थितीवर घाव घालण्याची जिद्द असली की का मूर्तीसारखी सुंदरता आयुष्याला लाभते. ज्यांच्याकडे अहंकार असतो त्याच्याकडे संस्कार नसतात आणि जे संस्कारी असतात ते कधीच अहंकारी नसतात. कारण संस्कार आणि अहंकार एका ठिकाणी कधीच राहत नाहीत. या आठवड्यात तुमच्या आयुष्यात काहीतरी उल्लेखनीय घडेल. सुंदर आणि अनपेक्षित मार्गाने तुम्हाला आश्चर्यचकित करण्यासाठी संपूर्ण विश्व पडद्यामागे कार्यरत आहे. घड्याळात आज रात्री 11:11 वर्षानुवर्षे तुमचा निचरा करत असलेली एखादी गोष्ट नाहीशी होईल. लक्षणीय बदलाची अपेक्षा ठेवा. परमेश्वर तुम्हाला म्हणतो की तुमचे चांगले दिवस अजून यायचे आहेत. तुमच्या विश्वासात स्थिर राहा आणि देखाव्याने भरकटू नका. देवाने तुमची भरभराट करण्याची योजना आखली आहे. काही वेळा मार्ग सुरक्षित आणि पुढे जाण्यासाठी स्पष्ट होईपर्यंत देव तुम्हाला मागे ठेवतो. या जीवनासाठी कृतज्ञ व्हा. जे तुमच्यासाठी आहे ते तुम्हाला मिळेलच. या चार गोष्टी आज तुम्ही जाणून घ्याव्यात अशी देवाची इच्छा आहे. तुम्ही गमावलेले सर्व काही देव परत देईल. तुम्ही बरे व्हाल, परत बाउन्स कराल आणि चांगल्या दिवसांचे साक्षीदार व्हाल. तुमचे आशीर्वाद येत आहेत. तुमची इच्छा असलेली नोकरी आणि तुम्ही ज्या आशीर्वादांसाठी प्रार्थना केली आहे ते त्याच्या मार्गावर आहेत. या क्षणी देव तुमच्यासाठी मार्ग मोकळा करत आहे. माणसाच्या आयुष्याला अडचणी कुठे आणि कशा येतील याची कल्पना नसते. त्रास करून घेतला तर आयुष्यात कशाचाही त्रास होतो आणि साजरा केला तर आयुष्याचा प्रत्येक क्षण खास होत असतो. गुणदोष तर प्रत्येकातच असतात. जो पारखून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला दोषच दिसतात. समोरच्याला पारखून घ्यायचं की तपासून घ्यायचं हे आपण ठरवायचं. तुमच्या जीवनासाठी देवाची योजना तुमच्या स्वतःच्या अपेक्षांपेक्षा जास्त आहे. तुमच्या भविष्यासाठी त्याच्याकडे जे काही आहे ते तुम्हाला आश्चर्यचकित करेल. तुम्ही ज्या ठिकाणी जाल, तुम्ही ज्या लोकांना भेटाल आणि ज्या उंचीवर तुम्ही पोहोचाल, शांत राहा आणि तो देव आहे हे मान्य करा. तुमचा स्वामींवर विश्वास असल्यास God is great type करा, भाग्यवंत ठराल. पुढील 48 तासात तुम्हाला आर्थिक विपुलता अनुभवायला मिळेल. होय टाईप करून याची पुष्टी करा. प्रिय मुला, तुमचे अपग्रेड जवळ आले आहे, कारण तुम्ही छोट्या छोट्या गोष्टींमध्ये विश्वासू होता. तुम्हाला भरपूर आशीर्वाद मिळणार आहेत. तुमची जिद्द आणि चिकाटी लवकरच फळ देईल. देवदूत म्हणत आहे की तुम्ही असे आहात जे तुमच्या कुटुंबाला अमर्याद आरोग्य, संपत्ती आणि समृद्धी आणतील. जर तुम्ही हा संदेश पाहत असाल तर तुम्हाला 3 ते 5 दिवसात मोठ्या प्रमाणात संपत्ती मिळणार आहे. दावा करण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सुंदर नवीन सुरुवात आवाक्यात आहे. ऊर्जा उच्च आहे आणि प्रेरणा प्रवाहित आहे. आपण ते प्राप्त करण्यास खुले आहात याची खात्री करा. तुम्हाला खऱ्या अर्थाने आनंदी पाहण्याची दैवी इच्छा आहे आणि ती पूर्ण करण्यासाठी ते खूप प्रयत्न करतील. तयार व्हा, कारण तुम्ही महत्त्वपूर्ण आशीर्वाद प्राप्त करण्याच्या जलद मार्गावर आहात. तुम्ही तयार असाल तर 888 टाईप करा. देव तुम्हाला खात्री देतो की तुमच्याकडे कृतज्ञ होण्यासारखे बरेच काही आहे. कृतज्ञता बाळगा की तुम्ही अशक्य गोष्टींवर मात केली आहे. तुमचे डोके उंच धरा, कारण तुमचे चांगले दिवस तुमच्या पुढे आहेत. हार मानू नका. देव तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाभोवतीचा प्रत्येक हानिकारक प्रभाव उघड करेल. जे तुम्हाला त्रास देतात त्यांना तो त्रास देईल. तुमच्याविरुद्ध केलेल्या सर्व वाईट गोष्टी तो परतावून लावेल. तो तुमचे अश्रू पुसेल. तुमचा स्वामींवर विश्वास असल्यास होय टाईप करा. पुढील 3 दिवस आश्चर्यकारक आशीर्वाद, चमत्कार आणि यशाने भरलेले असतील. तुमचे पुढील 7 दिवस असाधारण असतील, कारण तुम्ही आनंद, प्रेम आणि सौंदर्याच्या हंगामात प्रवेश करता. जर तुम्ही तुमच्या जीवनात अशक्य गोष्टींसाठी तयार असाल तर 555 टाईप करा. मजबूत आणि धैर्यवान व्हा. घाबरू नका किंवा घाबरू नका, कारण तुमचा देव परमेश्वर स्वामी तुमच्याबरोबर आहे आणि तो तुम्हाला कधीही सोडणार नाही. लवकरच देव तुम्हाला आनंद, हास्य आणि भरपूर संपत्तीने भरलेले जीवन देईल. तो आधीच तुमच्या वतीने काम करत असल्यामुळे तुम्ही चिंतामुक्त होऊन तुमचे कर्तव्य करत राहावे अशी त्याची इच्छा आहे. तो प्रत्येक नकारात्मक परिस्थितीला वळण देईल, तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला आशीर्वाद देईल आणि तुमच्या जखमा बरे करेल. परमेश्वराचे आभार माना, कारण तो चांगला आहे आणि त्याचे तुमच्यावरचे प्रेम सदैव टिकते. कमेंट बॉक्समध्ये धन्यवाद प्रभू टाईप करून देवाला धन्यवाद मानायला विसरू नका. धन्यवाद प्रभू. उपचार, आशीर्वाद, चमत्कार आणि कृपा आपल्या घरी त्यांच्या मार्गावर आहेत. दावा करा आणि विश्वासाने त्यांना स्वीकारा. माझ्याबरोबर प्रार्थना करा. प्रिय पित्या देवा, आज मला जागे केल्याबद्दल आयुष्याच्या दुसऱ्या दिवसासाठी मी तुझे आभार मानतो. सूर्योदय, निसर्गाचे सौंदर्य आणि पक्ष्यांच्या गाण्याबद्दल धन्यवाद. तू एक महान पिता आहेस, नेहमी कृपा आणि दयेने परिपूर्ण आहे. मला तुझ्या राज्यात आणखी एक दिवस जगण्याची परवानगी दिल्याबद्दल मी तुझी प्रशंसा करतो. कुटुंब आणि मित्राच्या भेटवस्तूबद्दल धन्यवाद. त्यांना माझ्या हृदयाच्या जवळ धरून सर्वांना आशीर्वाद द्या, कारण तुम्ही मला दिलेल्या सर्व चांगुलपणाला ते पात्र आहेत. आज मी चूक केली असेल तर मला क्षमा करा. निर्णय घेताना मला मार्गदर्शन केल्याबद्दल धन्यवाद. स्वामी म्हणतात, मी तुझ्यासाठी स्वर्गाच्या खिडक्या उघडीन. मी इतके विपुल आशीर्वाद देईन की ते सर्व समाविष्ट करण्यासाठी तुला संघर्ष करावा लागेल. आपण ज्यासाठी मनापासून प्रार्थना केली आहे ती सर्व प्रकट होण्याच्या मार्गावर आहे. देव तुम्हाला प्रचंड आशीर्वादांचा वर्षाव करण्यास तयार आहे. त्याने तुझी प्रार्थना ऐकली आणि तुझे अश्रू पाहिले. सांगितल्याप्रमाणे तो तुम्हाला बरे करेल. तुम्ही करत असलेल्या सर्व गोष्टी मला माहीत आहेत आणि मी तुमच्यासाठी एक दरवाजा उघडला आहे जो कोणीही बंद करू शकत नाही. तुमचा शारीरिक आणि भावनिक थकवा मान्य करून देव आज तुमच्याशी बोलत आहे. तथापि आपण धीर धरून पुढे जात राहणे आवश्यक आहे.
तो तुम्हाला त्याचे सामर्थ्य आणि कृपा देईल. देवाला ठाऊक आहे की तुम्ही एखाद्या गोष्टीत किती संयम ठेवला आहे आणि माझ्यावर विश्वास ठेवा, तुमच्या संयमाचा प्रत्येक क्षण पुरस्कृत होईल. देवावर श्रद्धा ठेवा, तुमच्या स्वप्नांच्या दिशेने आत्मविश्वासाने पुढे जा आणि तुम्ही ज्या आयुष्याची कल्पना केली आहे तेच आयुष्य जगा. आयुष्य बदलण्यासाठी वेळ सर्वांना मिळते, पण वेळ बदलण्यासाठी आयुष्य पुन्हा मिळत नाही. आणि जेव्हा देव तुमच्यासाठी पुढचे दार उघडेल तेव्हा शत्रूने तुमच्याशी इतके भयंकर युद्ध का केले हे तुम्हाला समजेल. मागे जाण्याचे लक्षात ठेवा आणि देवाला नियंत्रण मिळवू द्या. आपली इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेवा आणि स्वामींवर निशंक सोपवा. कर्म करत राहा, फळ मिळणारच. विश्वास ठेव. अरे, जो माझा हात पकडतो त्याला आयुष्यभर कोणाचे पाय धरण्याची गरज भासत नाही. अभिनंदन, तुम्ही हा संदेश पूर्ण ऐकण्यात यशस्वी झाला आहात. तुमचा दुष्काळ संपला आहे. देव तुम्हाला आशीर्वाद, उपचार बद्दल प्रेम, नवीन संधी आणि अनुकूलतेचा वर्षाव करणार आहे. तुम्ही ज्यासाठी प्रार्थना करत आहात ते सर्व येत आहे. आज रात्री चांगली झोप झोपा, तणाव जाऊ द्या आणि आशीर्वाद वाहू द्या. देवाची योजना आहे. उद्या सकाळी तुम्हाला मिळणारी पहिली गोष्ट म्हणजे एक चमत्कार. या दिवसासाठी देवाला धन्यवाद दिल्याशिवाय जाऊ नका. खूप लवकर तुम्हाला हवे ते सर्व मिळेल. हे वाचताच तुमचे स्वप्नातील जीवन तुमचे वास्तव बनेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.